महाराष्ट्र एकीकरणसैनिकांनी रोखले आपल्याला माहिती आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सकाळी जे स्पीकरची निवड होती त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे आणि मंत्र्यांचा परिचय ह्याच्यावर देखील बहिष्कार टाकलेला आहे खरं म्हणजे मंत्र्यांचा परिचय हा सगळ्यांना चांगलाच आहे किती वॉशिंग मशीनमधून कोण कोण आलेला आहे कोण कसं सुरतेला पळालं होतं गुवाहाटीला पळालं होतं हे सगळं आम्हाला माहिती आहे पण मुळात काल आम्ही बिनविरोध केला ही निवडणूक आणि त्यानंतर जे नाव पुढे आलं जे अध्यक्ष झालेले आहेत ज्यांची निवड झालेली आहे ते अध्यक्ष मागच्या वेळी देखील गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल एक घटनाबाह्य सरकार चालवण्यासाठी मदत करत होते त्याच अध्यक्षांनी लवाद म्हणून जो निकाल दिला मग शिवसेना फोडण्याचा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचा असेल हा अन्याय ही जखम ही ताजी आहे आणि आमची हीच माफक अपेक्षा आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखालती असा पुन्हा पुन्हा अन्याय होणार नाही ही आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून गॅरंटीही मिळणं गरजेचं आहे की जो अन्याय जे काही संविधानाचा अपमान गेल्या अडीच वर्षात त्यांनी केला लावाद म्हणून तो पुन्हा होणार नाही हे कोणीतरी आम्हाला आश्वासन देईल का हा एक मोठा प्रश्न राहतो तसंच आपण पाहताय जो आनंद सोहळा किंवा कौतुक सोहळा चालला आहे त्या कौतुक सोहळ्यात ठीक आहे स्वतःचं कौतुक करू शकतात इतर नेते गटनेते देखील अध्यक्षांचं कौतुक करतील पण हे का बाजूला होत असताना बेळगावमध्ये जो मराठी माणसावर अन्याय होत आहे कालपासून आपण पाहतो आहे वातावरण चिघळत गेलेलं आहे का काही आमच्या तिकडच्या कार्यकर्त्यांना अटका झालेल्या आहेत हे सगळं जे होतं ते आम्ही पाहू शकत नाही आणि कुठे ना कुठेतरी ह्या सरकारने जे ई व्ही एमचं सरकार, सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे त्यांनी सांगावं कारण मागच्याच वर्षी आम्ही जेव्हा आवाज उठवला होता तेव्हा त्यावेळीच्या घटनाबाहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बेळगाव ह्या परिसरात अधिकचा फंड देऊन सोयी सुविधा देऊन तिकडच्या मराठी माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल पण अजून ते कुठपर्यंत न्याय देऊ शकलेले आहेत जो काही अन्याय होतो तो रोखू शकतात का केंद्रात जे भाजपचं सरकार आहे ते केंद्रशासित बेळगावला करणार का हा आज महत्वाचा प्रश्न आहे त्याचं देखील उत्तर मिळणं गरजेचं आहे सरकार असो ना काँग्रेसचं सरकार असो किंवा भाजपचं सरकार असो जेव्हा आम्ही भाजपसोबत होतो आणि तिथे भाजपचं सरकार होतं तेव्हा देखील आम्ही त्यांच्या विरोधात बोललो होतो आणि आज जरी काँग्रेसचं सरकार असेल सरकार कोणाचंही असलं तरी आम्ही मराठी माणसाच्या सोबत राहू अन्याय हा सहन करणार नाही ही ठाम भूमिका आमची आहे आणि म्हणून त्यावेळी जी मागणी होती ती आज देखील आहे की बेळगावला लगेच केंद्रशासित केलं पाहिजे आणि त्यानंतरच पुढचा निकाल काही लागला पाहिजे महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस मात्र बघा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून हा इथे भूमिका ही मांडलेली आहे महाराष्ट्र म्हणून मांडत आहोत The metro naugcha no, the leadership yeah. of rahul gandhi uh, for the india block, as vakta uh, panelji has also mentioned saraswa has also mentioned now samajwadi party leaders are also saying the same do you think that rahul gandhi should continue as the head look i don't think that is a question relevant right now which is very important is what is happening in belgaum is very important for us uh, the atrocities and injustice being meted out on the marathi population there is absolutely intolerable and we will not tolerate that aditya ji pension about the name of goda we are thankful for that.

कुठच्याही राज्याचा म्हणजे कर्नाटकाचा त्याच्यावर अधिकार नसावा समाजवादी पक्षाला ना आमची भूमिका कारण आमच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल भायखळत असेल किंवा आमच्या उत्तर पश्चिमच्या सीट मध्ये पण कोणी कोणाच्या ईडीच्या भीतीमुळे वगैरे काम नाही केले स्पष्ट म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे आणि हे आणि एक मिनटं मी हे परत एकदा सांगतो अखिलेशिंची जी सपा आहे ती आमच्यासोबत इंडिया गाडी मध्ये आणि ते तिथे चांगलं काम करतात नक्कीच घुमतो ना मला वाटतं झाड तर आहेच पण मध्यंतरीच्या काळात मी जे सांगितलं होतं पिलर रंगवण्यात जो भ्रष्टाचार झाला सत्तर चौऱ्याहत्तर कोटीचा तो किती महत्वाचा ते देखील काढा आता आमचे विषय विषय होते आता आता होते हेच मी सांगतोय लाडकी बहीण असेल किंवा हे जे सगळे खोटे वादे त्यांनी केले होते तसंच महाराष्ट्रातला मराठी माणूस लाडका आहे की नाही या सरकारचा हा एक मोठा प्रश्न आहे बेळगाव मधला जो आपला मराठी माणूस आहे तो या सरकारला लाडका आहे की नाही हा एक हे उत्तर मला वाटतं ह्या सरकारनी द्यावं कारण लाडकी बहीणचा विषय असेल सोयाबीनचा विषय असेल हे महत्वाचे आंदोलन करूच पण आज जे आंदोलन चिघळलेलं आहे त्याच्यावर ह्या सरकारनी उत्तर देणं गरजेचं आहे आणि मला वाटतं ह्या सरकारनी ह्या मुख्यमंत्री महोदयांनी केंद्र शासनात किंवा प्रधानमंत्री महोदयांना सांगावं आणि तातडीने तिकडचा जो सर्व परिसर आहे तो केंद्रशासित करून द्यावा आज शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी ने बॉयकॉट किया है आज के जो प्रोसीजर है उस पर प्रोसीडिंग्स को बॉयकॉट इसलिए किया है क्योंकि दो चीज़ें हैं पहली तो जो स्पीकर की इलेक्शन हुई, हुई। अनअपोज हमने कर दी थी कल एक प्रथा है परंपरा है उसे उसका रिस्पेक्ट करके उसका एक मान सम्मान रख के हमने वो अनुपोज कर दी थी लेकिन जब अनुपस्थ हुई तो जब नाम सामने आया वो राहुल नार्वेकर जी का था पिछले ढाई साल में उनके साथ जो एक्सपीरियंस है जो उन्होंने बाई पार्टीजनशिप फॉलो करनी थी वो की ही नहीं उन्होंने पार्टीजन पॉलिटिक्स किया ट्राइब्यूनल के हिसाब से उन्होंने जो अन्याय किया हम पे वो अन्याय रिपीट नहीं होगा इसकी गारंटी हमें चाहिए वो गारंटी के लिए हम आज बॉयकआउट कर रहे हैं दूसरी बात जो है अंदर आप देखें हाउस में तो एक सेलिब्रेशन चल रहा है सेलिब्रेशन का माहौल क्रिएट करने की कोशिश कर रहे तैयार करने की कोशिश कर रहे हैं सेलिब्रेशन तो कहीं दिख रहा नहीं है जनता में क्योंकि ये सरकार जो है ईवीएम की सरकार है लेकिन आज जो बेलगांव में अन्याय हो रहा है मराठी जनता पे अन्याय हो रहा है उसके खिलाफ सारी जनता हम और सारे जो विधायक हैं बॉयकआउट करने जा रहे हैं इस प्रोसीडिंग को क्योंकि हमारी यही मांग है कि प्रधानमंत्री महोदय बेड़गांव को केंद्र शासित करें

अँटी करप्शन डिपार्टमेंट हे बंदच होईल कारण आपल्याला माहिती पूर्ण मंत्रिमंडळच हे भ्रष्ट लोकांचं असणार आहे तरी देखील मी पुन्हा एकदा आपलं लक्ष कितीही कुठे आपण वेधण्याचा प्रयत्न केला तरी बेळगाववरच नाही कारण आज जे सरकार हे स्वतःला महाराष्ट्राचं सरकार म्हणत आहे हे ईव्हीएमचं सरकार आहे आणि ह्या सरकारने आम्हाला उत्तर दिलं पाहिजे की बेळगावमध्ये जे मराठी माणसावर अत्याचार होत आहेत त्याबद्दल काय आधी